नामांकित एजन्सीमध्ये कामांसाठी सेल्समन ड्रायव्हर पाहिजेत. अधिक माहितीसाठी संपर्क त्र्याण्णव शून्य सात एकोणपन्नास पंधरा एकोणचाळीस, चौऱ्याण्णव बावीस शून्य आठ पंधरा एकोणचाळीस. संपर्काकरिता व्हॉट्सअप मेसेज केला तरी चालेल. आकर्षक पगार देखील मिळणार.
राहुल गांधी यांच्या निषेधार्थ कणकवलीमध्ये आमदार नितेश राणे यांच्या नेतृत्वाखाली आरक्षण बचाव रॅली जी आहे एकूणच हा मोर्चा हा काढण्यात आला आहे. आपण पाहतोय ह्या रॅलीसाठी मोठ्या संख्येनं एकूणच sindhudurg जिल्ह्यासहित देवगड, kankavli, वैभववाडी या विधानसभा मतदारसंघातनं नागरिक जे आहेत ते मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित झालेत. काँग्रेस पक्षाचे राहुल गांधी यांच्या निषेधार्थ ही रॅली काढण्यात येते. काँग्रेस पक्ष हटाव, राहुल गांधी जे आहेत त्यांना हटाव अशा पद्धतीच्या घोषणा ज्या आहेत एकूणच या रॅलीमध्ये देण्यात येते. आपण पाहतोय मोठ्या संख्येनं नागरिक जे आहेत हे या ठिकाणी या रॅलीमध्ये सहभागी होण्यासाठी आलेत. अगदी थोड्याच वेळात आमदार नितेश राणे यांचं देखील या ठिकाणी आगमन होईल आणि आमदार नितेश राणेंच्या नेतृत्वाखाली ही आरक्षण बचाव रॅली ही या ठिकाणी निघणार आहे. आपण या ठिकाणी पाहतो संपूर्ण मतदारसंघातील विविध पदाधिकारी, कार्यकर्ते, सर्वसामान्य नागरिक जे आहेत या रॅलीमध्ये सहभागी झाले. जाणवली पुलाकडनं थेट छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यापर्यंत अगदी ही रॅली निघणार आहे. आपण कोकणशाहीच्या स्क्रीनवरती रॅली सुरू होण्यापूर्वीची ही दृश्य जी आहेत ही पाहतो. राजेश हेदळकरसह साईनाथ गावकर, kokanshahi, kankavli.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करा.